नमस्कार, मी आकाश अण्णाप्पा गौराजे, माजी सरपंच, ग्रामपंचायत ढवळी. आज या ठिकाणी SBN news यांचे पत्रकार गावाची थोडक्यात माहिती घेण्यासाठी आमच्या ढवळी या ठिकाणी आले आहेत. त्यांचं आमच्या ढवळी ग्रामपंचायत वतीनं, ग्रामपंचायत वतीनं प्रथमतः मी त्यांचं सरचं स्वागत या ठिकाणी करतोय.
नेमकं इथं सत्ता होतं कोणाची, ती विकास कशा पद्धतीने झाला आणि कुणाची इथं जर कोण निवडून यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
या ठिकाणी तुम्हाला सांगायचं झालं तर आमच्या ह्या विधानसभेचे आमदार माननीय सुरेशभाऊ खाडे आहेत. त्यांच्या माध्यमातून इथे कोट्यावधीची मोठमोठी कामे या ठिकाणी ढवळी गावामध्ये झालेली आहेत. जे आम्हाला वाटतसुद्धा नव्हतं की आमच्या ढवळीला एक मोठा असा घाट मंजूर होईल व तो पूर्णत्वास जाईल असा आम्हाला विश्वास नव्हता, परंतु माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्यामुळं ते आज शक्य झालेलं आहे. म्हणजे अर्थात भारतीय जनता पार्टीमुळं ते शक्य झालेलं आहे. तसं बघायला गेलं तर आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्याला एक 12 खोल्या एकूण मंजूर झालेल्या आहेत व त्याची मॉडर्न स्कूल म्हणून निवड झालेली आहे. आता सध्या तुम्ही जर आमची जिल्हा परिषद शाळा बघितला तर कॉलेजची इमारत असते आहे त्याच्यापेक्षा देखणी इमारत तिथं आपलं हे देखणी इमारत या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून बांधण्यात आलेली आहेत. तसेच गोरगरिबांची मुलं बाहेर शाळेला जातात. म्हणजे आता सध्या परिस्थितीला बघितलं तर सेमी इंग्लिशचं क्रेज सगळीकडे चाललेलं आहे. तरी भाऊंना आम्ही एकदा असं कानावर घातलं, भाऊ की असाच शाळा तुम्ही इमारत दिला, सगळे दिला, परंतु आम्हाला इथे सेमी इंग्लिश पाहिजे आहे. कारण की गोरगरीब जनतेचं मुलांचं आता बाहेर शिक्षण द्यायचं झालं तरी त्यांना फी ती परवडत नाही. त्यामुळे भाऊंनी मग आम्हाला एक त्यातनं एक मार्ग काढून दिला आणि सांगितले की असं असं ग्रामपंचायतच्या वतीने तुम्ही शिक्षक द्या आणि जिल्हा परिषदला प्रस्ताव पाठवा, आम्ही इथं सेमी चालू करू. तसं पहिल्यांदा आपण पहिलीचा वर्ग मागच्या वेळी प्रस्ताव पाठवला आणि सेमी चालू केला होता. आता आपण पहिली ते चौथी ह्या काळात सेमी चालू करणार आहे. म्हणजे भाजप हा असा पक्ष आहे ते म्हणजे भौतिक सुविधा देखील देते आणि असं शिक्षणावर भर द्यावं. आता भौतिक सुविधा दिल्यात मग शिक्षण चांगल्या दर्जाचे मिळावं ह्या पद्धतीने सुद्धा प्रयत्न करणारा हा भारतीय जनता पार्टी आहे, हे म्हणजे आम्हाला असं वाटतंय. त्यामुळं आम्ही भारतीय जनता पार्टीचाच प्रचार करतो आणि भारतीय जनता पार्टीच्याच पाठीशी राहतो. आणि आता हे शाळेचं झालं, हे जर झालं, आता दवाखाना, आरोग्य उपकेंद्र आपल्याला भाऊंनी 1 कोटीचं आरोग्य उपकेंद्र दिलेलं आहे. त्याचं बांधकाम जवळपास झालेलं आहे. तिथं ॲडमिट करायची सिस्टीम सोय सगळी म्हणजे अक्षी अद्ययावत असं आरोग्य उपकेंद्राचं तिथं काम चालू झालेलं आहे. आमच्या गावाला मशानभूमी नव्हती, महापुरामध्ये पूर्णपणे मशानभूमी म्हणजे उद्ध्वस्त झाली.
अंतिम संस्कार करायचं झालं तरीसुद्धा आमच्याकडे सोय नव्हती. पाऊस पडाल तर सगळं अर्ध कच्चं मडं जळणार अशी ह्या पद्धत होती. भाऊनी सुद्धा ते देखील मार्गी लागलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ते काम मार्गी लागलेलं आहे. तिथं आता तुम्ही स्मशान बघू शकता, जाताना बघा चांगलं तुम्ही स्मशान बघितलं तर चांगलं डिझाईन बिझाईन करून अक्षी पत्राशीर बैठक व्यवस्था, कॉन्क्रीट, येताना लोकांना यायला जायला तिथं असं चिखल घेऊन आत येणार लोक. आज तुम्ही बघितलं तर पूर्ण कॉन्क्रीट त्या ठिकाणी झालेलं आहे. रस्त्याचं काम असू दे, जुना मिर रस्ता आमचा जवळजवळ बंद पडलेला, पूर्ण सगळं तिथं वगडीचं साम्राज्य होतं. आज बघा तिथं भाऊंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून आपल्याला तिथं 6.5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्याचं काम देखील चालू झालं आहे, पुलाचं काम चालू झालं आहे, आता मुर्मीकरणाचं काम चालू झालेलं आहे, ते पण येत्या महिन्याभरात पूर्ण होतोय. आता आमचा मेन रोड तुम्ही जे आता प्रवेशद्वार आपण कमानीपासून आला त्याला देखील भाऊंनी आता रस्त्याचं काम चालू आहे, त्याला देखील 3.5 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. म्हैसाळ रस्ता असू दे, कुटवाड रस्ता असू दे, मळ्या भागात जिथं मुर्मीकरण करण्याचं अवघड होतं तिथं सुद्धा भाऊंच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून डांबरीकरणाची कामं झालेली आहेत. ह्या पद्धतीनं आमच्या ढवळी गावामध्ये भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात काम झालेले आहेत. अंतर्गत रस्ते असू देत, गटारे असू देत, गल्लीतील काँक्रिटीकरण असू दे, हे भाऊंच्या माध्यमातून आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेले आहेत. हे मी म्हणजे उद्देशून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झाले असं म्हणत नाही. आता मी ह्यापैकी फक्त निम्मीच कामं वाचलोय, लक्षात घ्या. आता जेव्हा भाऊ आमदार असल्यापासून आम्ही असल्यापासून एवढी असंख्य कामं झालेली आहेत, त्यांचं शिफारस बघितला, कुणाच्या कोट्यात आलेलं बघितला तर सगळे ते भारतीय जनता पार्टीच्या कोट्यातनं झालेले आहेत. कारण कसं आहे सांगतो ऐका, आम्ही एखाद्याकडे मागणी केला आणि देणारा पण तेवढा त्याची दानत लागते आहे. आम्ही ज्या ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मागणी केलेली आहे तीच मागणी आमची पूर्ण झालेली आहे, अन्यथा कोणतीही मागणी आमच्या गावची पूर्ण झालेली नाही. त्यामुळेच आम्ही भारतीय जनता पार्टीचा प्रचार करतोय, आम्ही भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून द्या असं लोकांना आम्ही सांगतोय. त्यामध्ये आमचा कोणाचा वैयक्तिक स्वार्थ नाही. आमच्या गावचं चांगलं झालं पाहिजे, आमच्या गावचं कल्याण झालं पाहिजे. ज्या माणसाच्या माध्यमातून आमचं गावचं चांगलं होऊ शकतंय आणि गावचा विकास होऊ शकतोय त्याच माणसासाठी आम्ही मतदान मागतोय, ही आमची ख्याती आहे.
ढवळी गावामध्ये विकास झालेला आहे का आणि हा विकास करण्यामागे कुणाचा पक्षाचा हातखंडा आहे आणि आता जे उमेदवार उभारलेले आहेत तुम्हाला काय?
हां, ढवळी गावामध्ये अलीकडे 5 वर्षामध्ये भरपूर विकास झाला आहे. हा विकास फक्त BJPमुळेच झाला आहे. त्यांनी महिलांना विविध प्रकारच्या योजना अंमलात आणून महिलांचा विचार करून त्यांनी त्यांना जे हवं ते सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याच्यामुळे महिलांना पण खूप फायदा झालेला आहे. त्यामुळे ढवळी गावात पण खूप विकास केला आहे त्यांनी. त्याच्यामध्ये पहिला आमच्या गावचा रस्ता खूप खराब होता, येण्या जाण्यासाठी पण म्हणजे प्रॉब्लेम होत होते खूप. परत गटारीच्या पण सोयी नव्हत्या, गटारी पण पूर्ण व्यवस्थित करून दिल्या आहेत त्यांनी. वेगवेगळे रस्ते तयार करून दिले आहेत. परत मुलांना सुद्धा व्यवस्थित क्रीडांगण खाली बनवून दिलं आहे. भरपूर विकास झाला आहे BJPमुळे. त्याच्यामुळे आमचं मत पूर्ण BJPला जाणार.
अरविंद तांबेकर या ठिकाणी उभारले, तुम्हाला काय वाटतं?
हां हां हां, जे BJP बरोबर जे उभं राहिले आहेत उमेदवार त्यांनाच आम्ही प्रचंड बहुमताने विजयी करू.
ढवळी गावचा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे मी. आणि जर गावात विकास बघितला तर BJPनं भरपूर कामं केल्यात. भाऊच्या माध्यमात असू दे, सरपंच आकाश गौराजे असू दे, या माध्यमातून भरपूर कामं झाल्यात. जे आता सध्या राहतोय म्हणजे ग्रामपंचायत असू दे, शाळा असू दे, हे मंदिर असू दे, मरगुबाई मंदिर असू दे, किंवा ज्येष्ठ आपलं स्वामीचा वडा असू दे, घाट रस्ता, ग्रामपंचायत, मशानभूमी असू दे, सगळे अंडरग्राऊंड रस्ते म्हणा, आतली गावातली पूर्ण सगळे त्या विकासाचं जे आपला ढवळीला मिळाला आहे त्या माध्यमातून आम्हाला एक हे करायचं आहे की BJPला आम्हाला सध्या आम्ही BJPशिवाय मतदान आम्ही करणार नाही. आणि जर विचार केला अरविंद तांबेकर जिल्हा परिषदला जे राहिल्यात, परत कीर्तिकुमार सावळगे, ते त्यासनी पण आम्हाला भाऊच्या माध्यमातून आम्हाला मतदान करायचं आहे. आणि आम्हाला वर्ण जे विषय जे आले आणि आम्हाला नागरिकातनं एवढं कामं झाल्यात, अपंगासनी पेन्शन मिळालं आहे, परत महिला लाडकी महिला गट असू दे त्यासनी पण पैसे मिळाल्यात, त्यामुळं विधवा लोकांनी पैसे पेन्शन मिळाले, त्यामुळे एवढी कामं झाल्यात की 60 वर्षात आम्ही एवढी कामं बघितलं नाही. माझं वय 40 आहे, तरी बी 30 वर्षात जेवढी कामं मी डोळ्यानं बघितलं आहे तेवढं 3 वर्षात त्या पोरानं कामं केलं आहे. आम्ही BJPशिवाय मतदान करू शकत नाही.
आपलं मतदान कोणाला असणार आहे, का असणार आहे, काय विकास कामं झाले आणि पुढे ती काय करतील असं तुम्हाला वाटतं?
मी या ढवळी गावातला सर्वसामान्य माणूस आहे. मला काही पक्षाशी देणं घेणं नाही. मात्र इथली ढवळी गावची जर परिस्थिती बघितली असता सर्वसामान्य माणूस म्हणून मी एक विचार करतोय. या गावाला मशानभूमी नव्हती, ती सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून RCC बिल्डिंगसारखी मशानभूमी केली. या गावाला ग्रामपंचायत पडली होती 2019च्या पुरामध्ये, परत 21च्या पुरामध्ये. त्या या ठिकाणी 2 मजली RCC बिल्डिंगत ग्रामपंचायत इमारत बांधली. जिल्हा परिषद शाळा RCCमध्ये 2 मजली बांधली. तिसरा मजला आता भाऊंच्या माध्यमातूनच काम चालू आहे. परत गावचा एकंदरीत विकास बघितला असता गावाला चारही साईडला दळणवळणासाठी अतिशय छान सुंदर रस्ते झालेले आहेत. एक काळ असा होता काँग्रेसचा की मी स्वतः त्याबाबत आंदोलन करता म्हणत होतो. माझ्या स्वतःवर जिल्हा न्यायालयात मिरजेच्या केस टाकण्यात आली शासनामार्फत आणि आम्हाला शासनाला सांगावं लागतं की माझ्या गावाला रस्ता द्या, आणि सगळ्या पंचबावडीवर आमच्यावर केसेस टाकण्यात आल्या. मात्र आता कुठल्याही प्रकारचं आंदोलन आम्हाला करावं लागत नाही. कोणतीही गोष्ट म्हणजे पाठपुरावा करायला लागत नाही. एक गोष्ट इथल्या ग्रामपंचायत सदस्याला किंवा सर्वसामान्य माणसाला इथल्या ग्रामपंचायतीला सांगितल्यानंतर ना एका झटक्यात वर काम होतं. मग ती विधवांची पेन्सिल असो, अपंगासाठी पेन्सिल असो किंवा कोणत्याही योजना असोत, घरकुल योजना अतिशय छान न म्हणजे मागणी करता लोकांची परिस्थिती बघून घरकुल योजना म्हणजे मंजूर झालेल्या आहेत. अजून काही गोष्टी त्यांनी करणार आहेत. मग जे जिल्हा परिषद सदस्य जे उमेदवार अरविंद भाऊ तांबेकर हे त्यांच्या गावातलं एकंदरीत म्हणजे चर्चा आहे तर गावात आपल्या सर्वसामान्य माणसात चालत्या.
अरविंद भाऊ
त्या गावातून त्यांनी छान पद्धतीने उद्योग निर्माण केले. तिथल्या रोजगार शिकलेल्या युवा पिढीला चांगला रोजगार उपलब्ध करून चांगल्या ठिकाणी नोकऱ्या देण्याचा प्रयत्न केला आहे. आम्हालाही त्यांनी आश्वासन दिलं आहे, या गावात एकही असा म्हणजे शिकलेला युवक कोणत्याही प्रकारे असं व्यसनीबाज होऊन फिरणार नाही. या ठिकाणी चांगला उद्योगधंदा निर्माण करू. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून किंवा पंचायत समितीच्या माध्यमातून अनेक योजना या गावासाठी तुमच्यासाठी उपलब्ध करू. शेतकऱ्यांच्या विकासासाठी नेहमी आम्ही कटिबद्ध आहे. मग ते कडबाकुटीचं मिशन असेल, सायकल कोळपं साध्यातलं म्हणजे आम्ही सर्वसामान्य माणसं आहे, अगदी सायकल कोळप्यापासून ते अगदी खुरपी जरी आली तर तुम्हाला ह्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना पोहोचवण्याचं काम केलं जाणार. तळागाळापर्यंत त्यांचं कामाचं नियोजन खूप छान पद्धतीने दिसतंय. त्यामुळं माझं मत हे विकासाला मत असणार आहे. पक्षाकडे न बघता विकास ह्या कुठं चालला हे महत्त्वाचं आहे. पक्ष काय करते महत्त्वाचं नाही, मात्र इथला त्यांचं एकंदरीत जर बघितलं की इथली विकासाचे कामं भरपूर आहेत. त्यामुळं ह्या गावातला जवळजवळ 95% जर लोकांचं म्हणजे मत बघितलं तर सर्वसामान्य कमळालाच मत आहे. हे 101% फिक्स आहे. आणि हे गाव 101% SANGLI जिल्ह्यामध्ये सर्वात लिडिंगनं मतदान करेल आणि कमळाच्या पाठीशी असेल, हे मात्र मी ठामपणे सांगतो.
आज ज्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, या निवडणुकीमध्ये मी या ढवळी गावचा नागरिक आहे. आज आमच्या गावामध्ये जो विकास झालेला आहे तो 100% विकास भाऊंच्या माध्यमातून झालेला आहे. कुठलंही काम भाऊंनी सोडलेलं नाही आणि भाऊंच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी जिल्हा परिषदेचे उमेदवार श्री अरविंद भाऊ तांबेकर या ठिकाणी उभे आहेत. अरविंद भाऊ तांबेकर यांचं व्यक्तिमत्व जर बघितलं तर एक सुसंस्कृत नेता असं त्यांची ओळख आहे. कारण त्यांनी हरिपूरसारख्या गावामध्ये अनेक युवकांना नोकरीची संधी उपलब्ध करून दिलेली आहे, अनेक युवकांना उद्योजक बनवलेला आहे आणि असा सुसंस्कृत उमेदवार असणं ही आजच्या काळाची गरज आहे. आणि त्यासाठी आम्ही सर्व ग्रामस्थ जे भाऊनी विकास केला आहे त्यांचाच आदर्श घेऊन त्यांच्याच मार्गदर्शनाखाली अरविंद भाऊ तांबेकर यांनीही आमच्या गावाचा विकास करावा त्यासाठी, तसेच त्यांच्याबरोबर असलेले कीर्तिकुमार सावळवाडे ही जोडगोळी अशी आहे की ही सुसंस्कृत नेते आहेत, त्यांना विकासाची ध्यास आहे, त्यासाठी संपूर्ण गाव हे त्यांच्या पाठीशी उभं राहील आणि 100% मतदान करून त्यांना या गावातून लीड मिळेल याची आम्हाला पूर्ण खात्री आहे.